नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, परवा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या पहिल्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. मित्रांनो, आता मुंबईला दुसरं विमानतळ देखील मिळणार आहे. या कार्यक्रमाला अनेक नेत्यांची हजेरी लागलेली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाला अनेक नेत्यांची भाषणे झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही भाषण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणामध्ये चौथ्या मुंबईची घोषणा केली. ते असे म्हणाले की नवी मुंबई एअरपोर्ट जवळ तिसरी व वाढवण तलावाजवळ चौथी मुंबई होण्याचे त्यांनी सांगितले. ते असे आता म्हणाले की महाराष्ट्र आता थांबणार नाहीत, महाराष्ट्र हा आता विकासाच्या दिशेने जलद गतीने जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की मुंबई एअरपोर्टच्या पहिल्या टप्प्याचा जो खर्च आला तो आला एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी व येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आलेले जो आता काळ आहे त्या काळामध्ये तिसऱ्या व चौथ्या मुंबईची उभारणी ही लवकरात लवकर केली जाणार आहे. त्या त्यामुळे आता आपला जो महाराष्ट्र आहे व आपली मुंबई आहे ही लवकरात लवकर उंच दिशेने भरारी घेणार असल्याची देखील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्वक पार पडला. अनेक नेत्यांची हजेरी लागल्यामुळे प्रत्येकाने भाषण केले व अनेकांनी आपलं मत व्यक्त केलं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून जा आणि धन्यवाद पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल.